राहुल गांधींनी कालच्या पत्रकार परिषदेत इलेक्शन कमिशनवर केलेले आरोप धादांत खोटे आणि निराधार आहेत हे आता सिद्ध झालंय. सिद्ध कोणी केलंय? खुद्द केंद्रीय निवडणूक आयोगाने. कसं केलंय? राहुल गांधींच्या प्रेस कॉन्फरन्सची जी लिंक आहे, यूट्यूब लिंक, त्याचा स्क्रीनशॉट घेतलाय, त्या शेजारी चार ओळी लिहिलेल्या आहेत, क्लॅरिफिकेशन लिहिलं आहे आणि त्या स्क्रीनशॉटवरती इनकरेक्ट असा स्टॅम्प मारलाय आणि आपल्या सोशल मीडियावरती केंद्रीय निवडणूक आयोगाने ते प्रसिद्ध केलंय. झालं, राहुल गांधी चुकीचे आहेत हे सिद्ध झालं. एवढेवर निवडणूक आयोगाचं काम संपतं का? राहुल गांधींनी केलेले आरोप हे चुकीचे आहेत आणि निराधार आहेत. हे चुकीचे आहेत हे तुम्ही इनकरेक्ट स्टॅम्प मारून लोकांना सांगितलं, पण निराधार आहेत यासाठी तथ्य आणि पुरावे द्यावे लागतील.
देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है।
मग ज्या आधारावरती राहुल गांधींनी हे आरोप केले तो आधार कसा चुकीचा आहे हे पुराव्यासहित तथ्यनिष्ठ पद्धतीने मांडावं लागेल आणि ही जबाबदारी कोणाची आहे तर केंद्रीय निवडणूक आयोगाची. पण हे तथ्य आणि पुरावे केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेत का? तर नाही, फक्त इनकरेक्ट असा स्टॅम्प मारला. मुळात प्रश्न हा विश्वासार्हतेचा आहे. देशाचा विरोधी पक्षनेता ज्यावेळेस केंद्रीय निवडणूक आयोगावरती गंभीर प्रश्न निर्माण करत असेल, आरोप करत असेल, तर साहजिक आहे देशातील जनतेच्या काही लोकांच्या मनात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्न निर्माण होतील. तर ही विश्वासार्हता जपून ठेवण्याचं काम दुसरं तिसरं कोणाचं नसून आणि ती सिद्ध करण्याचं काम हे खुद्द केंद्रीय निवडणूक आयोगाचंच आहे. आणि ते कशा पद्धतीने होऊ शकतं तर राहुल गांधींनी केलेले आरोप हे तथ्यांसहित पुराव्यानिशी खोडून काढणं. फक्त इनकरेक्ट हा स्टॅम्प देऊन त्यांचे आरोप हे खोडून निघत नाहीत.